नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे कोल्हापुरातील सी पी आरमधील रक्त तपासणीचा मोठा स्कॅम. या स्कॅममध्ये होतेच महिन्याला सुमारे दीड कोटींची उलाढाल. आरोग्यमंत्री आबिटकर याच जिल्ह्यातले असल्यामुळे त्यांनी ही घटना गांभीर्याने घेतली आहे. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय म्हणजेच सी पी आरमध्ये गरीब रुग्णांचे शोषण करून त्यांची आर्थिक लूट करणाऱ्या काही खाजगी पॅथॉलॉजी लॅब चालकांचा स्कॅम उघड झालाय. दुर्दैवी म्हणजे हा सर्व धंदा डॉक्टरांच्या मध्यस्थीने सुरू आहे. यातून प्रति महिना तब्बल दीड कोटींची आर्थिक उलाढालीचा स्कॅम समोर आलाय. kolhapur शहर आणि आसपासच्या चार पाच जिल्ह्यातून आलेल्या रुग्णांना घेरायचे आणि त्यांना सी पी आरमधील काही डॉक्टरांच्या मार्फत त्यांच्यावर रक्त तपासणीसाठी दबाव आणायचा आणि गोरगरीब रुग्णाकडून पंधराशेपासून ते सात हजार रुपयेपर्यंत रक्त तपासणीच्या नावाखाली उकळायचे. हा स्कॅम उघड झाल्यानंतर आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक हे रुग्णांच्या आजारपणामुळे भयभीत झालेले असतात. या मानसिकतेचा फायदा घेऊन रक्त तपासणीच्या नावाखाली ही वसुली सुरू होती. विशेष म्हणजे या सी पी आरमध्ये शासनाची पॅथॉलॉजी लॅब अस्तित्वात आहे, मात्र खाजगी पॅथॉलॉजी लॅबवाल्यांचा आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी सी पी आरमधील सरकारी लॅब बंद होती की बंद पाडण्यात आली हा संशोधनाचा विषय आहे. रक्त तपासणीच्या नावाखाली दररोज अंदाजे दीड ते दोन लाखांची उलाढाल होत होती. वास्तविक काही आजारांसाठी रक्त चाचण्या या आवश्यक आहेत. आजारांच्या गरजेनुसार त्या करायला हव्यात याबाबत शंका नाही, मात्र कारण नसताना रुग्णांचा फायदा घेऊन पैसे उकळण्याचा हा अवैध व्यवसायाविरोधात लोकांच्यात रोष होता. घटना उघडकीस आणण्यासाठी कारणही तसेच घडले. एक नागरिक आपल्या रुग्ण नातेवाईकाला घेऊन सी पी आरमध्ये गेला होता. अचानक एक पॅथॉलॉजी लॅबचा कर्मचारी तेथे पोहोचला आणि त्याने थेट त्या रुग्णाचे रक्त काढण्यास सुरुवात केली. या जागरूक नागरिकाने कुणाच्या परवानगीने तुम्ही हे करत आहात आणि काय आवश्यकता आहे असा जाब विचारला. हे प्रकरण अगदी वरिष्ठापर्यंत गेल्यानंतर हा अनावश्यक रक्त तपासणीचा आणि पैसे उकळण्याचा प्रकार बाहेर पडला. सी पी आरमधील रुग्णांची रक्त तपासणी खाजगी लॅबच्या माध्यमातून होत असल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने केलेल्या तक्रारीनंतर सी पी आरमधील रक्त तपासणीचा हा स्कॅम उघड झाला आणि यातून होणारी आर्थिक उलाढाल पाहता सर्वसामान्यांचे डोळे दिपवणारे आहेत. पाहूया काय म्हणाले संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील.
पेशंटला आपण बकरं समजायचं आणि त्याला कापायचं कोल्हापुरी भाषेत. तर या डॉक्टरांनी काही प्रकार गैरप्रकार जे चालू केलेले आहेत त्यातला एक प्रकार आम्ही उघड केला. त्यामध्ये सीपीआर मध्ये आलेल्या रुग्णांना रक्त तपासणीसाठी बाहेरच्या खाजगी लॅबमध्ये पाठवलं जाते. खरं तर सीपीआर मध्ये अद्ययावत लॅब आहे, पण ती लॅब रात्रीच्या वेळेस बंद ठेवायची किंवा तिथली कार्यक्षमता चांगली नाही, रिपोर्ट बरोबर येत नाहीत, असा अपप्रचार सीपीआर बद्दल करायचा.
दरम्यान आरोग्यमंत्री prakash abitakar यांच्या जिल्ह्यामध्येच रुग्णांची आर्थिक पिळवणूक होत असल्याने त्यांनीही याबाबत चौकशीचे आदेश दिलेत. खरं तर गरिबांचा थोरला दवाखाना म्हणून सी पी आरची ओळख आहे. kolhapur जिल्ह्यासह सिंधुदुर्ग, रत्नागिरी अशा नजीकच्या जिल्ह्यातून देखील रुग्ण उपचारासाठी सी पी आरमध्ये येत असतात. हृदयरोग, मेंदूवरील उपचारापासून ते अगदी महिलांची प्रसूती आणि लहान मुलांच्यावरील उपचार यासाठी अनेक गोरगरीब सी पी आरमध्ये उपचारासाठी येतात. मात्र जवळपास दहा ते पंधरा खाजगी पॅथॉलॉजी लॅब चालकांचा सी पी आरशी संबंध जोडला गेला आहे. शहरातील विविध खाजगी पॅथॉलॉजी लॅबवाले या ठिकाणी येऊन रुग्णांची भेट घेत असतात. आता या रुग्णांची माहिती या खाजगी पॅथॉलॉजी लॅबपर्यंत कोण पोहोचवते असा प्रश्न देखील उपस्थित होतो. मात्र सी पी आरमधील जे डॉक्टर रुग्णांच्यावर उपचार करतात त्यांच्याच माध्यमातून या खाजगी लॅब चालकांच्यापर्यंत कोणत्या रुग्णांचे ब्लड सॅम्पल घ्यायचे आहे याची माहिती देखील अलगदपणे पोहोच केली जाते. त्यानंतर खाजगी पॅथॉलॉजी लॅबमधील एखादा कर्मचारी त्या रुग्णाजवळ येऊन ब्लड सॅम्पल घेतो. रक्ताचे अनेक तपासण्या असतात, ज्यात संपूर्ण रक्तगणना अर्थात सी बी सी ही एक तपासणी आहे. या व्यतिरिक्त मधुमेह, कोलेस्ट्रॉल तपासणी, यकृत आणि मूत्रपिंड कार्याची तपासणी आणि व्हिटॅमिनची पातळी तपासणे यासारख्या विविध तपासण्या आहेत. या तपासण्या विविध आरोग्य समस्यांचे निदान आणि व्यवस्थापन करण्यासाठी वापरल्या जातात. यासह रक्तातील अनेक तपासण्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे रुग्णांच्या केल्या जातात. सी पी आरमधील विविध विभागात उपचारासाठी ॲडमिट असलेल्या विविध रुग्णाकडून रक्त तपासणीच्या माध्यमातून किमान दिवसाला दोन लाख रुपयापासून ते पाच लाख रुपयांची उलाढाल होत असते. सरासरी महिन्याचा विचार केल्यास या रक्त तपासणीतून महिन्याला सुमारे दीड कोटींची उलाढाल होते. यातील संबंधित डॉक्टरांचे सुमारे चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत कमिशन द्यावे लागत असल्याची माहितीही एका खाजगी पॅथॉलॉजी लॅब चालकाने दिली. त्यामुळे खाजगी पॅथॉलॉजी लॅबकडून होणाऱ्या रुग्णांच्या रक्त तपासणीतून महिन्याला दीड कोटींची आर्थिक उलाढाल सी पी आरमध्ये होते. दरम्यान सी पी आरमध्ये उपचारासाठी येणारा रुग्ण हा गोरगरीब असतो, त्यामुळे त्याच्या रक्ताच्या तपासण्या देखील सी पी आरमध्येच व्हाव्यात यासाठी सी पी आरच्या ठिकाणी एक सरकारी पॅथॉलॉजी लॅब सुरू होती. मात्र ही लॅब बंद का करण्यात आली असा सवालही या निमित्ताने उपस्थित होत आहे. यामागे झारीतील शुक्राचार्य कोण आहे असा प्रश्नही उपस्थित होतो. सी पी आरमधील पॅथॉलॉजी लॅब जाणीवपूर्वक बंद पाडण्यात आली काय अशी शंकाही उपस्थित होत आहे. दरम्यान सी पी आरमधील रक्त तपासणीचा कोट्यावधींचा स्कॅम उघड झाल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री prakash abitakar यांनी याबाबत चौकशी समिती नेमण्याचे आदेश दिलेत. मात्र या चौकशीतून काय निष्पन्न होणार हे देखील पाहावं लागणार आहे. याशिवाय आरोग्यमंत्री आबिटकर यांच्याच जिल्ह्यामध्ये सी पी आरमधील रक्त तपासणीचा स्कॅम घडत असल्याने राज्यभर मात्र हा विषय चर्चेचा बनला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.